मला काय
किचनमध्ये काय चालले बघू.
ಅನ್ನ
इकडं शेंगा भाजायचं चालू आहे.
ಅನ್ನ ಮ್ಯಾಗಿನ ತಗರಿ.
कामाला जायची गडबड लगबग चालू आहे.
ಏನು ಅನ್ನ ಅನ್ನ
ಮಾತಾಡು, ಮಾತಾಡ್ಲ, ಮಾತಾಡಿ, ಏನು ಹೇಳು, ಶಾಲೆದು ಹೇಳು.
का भांडायलायस तू?
सारे माझं दांडी खेळायला चालले.
ಹಾಂ,
दांडिया दांडिया.
ದಾಂಡ್ಯ.
हम्म.
दांड्या खेळायला चालले.
ಹಾಂ,
कोण कोण चालले? मम्मी, तू, पप्पा?
होय.
पप्पा बी येणार आहेत?
होय.
हां हां
मम्मी मला सोडून कामाला कामाला जाणार, पप्पा इथे बसणार माझ्या.
जाणार कामाला. ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ.
हां हां.
ए, तिकडे बस की.
ಏ ನಾ ನಿನ್ನ ಕಡೆ ನೋಡತನ. ಹಾಂ, ನೋಡು ಅಲ್ಲಿ, ನೋಡ ಅಲ್ಲಿ, ಪಪ್ಪ ಕಡೆ ನೋಡ, ಪಪ್ಪ ಕಡೆ ನೋಡ್ಲ.
ए, इकडे बस.
इकडं चालले काय स्वयंपाक खोलीत?
ಹಾಡ ಹಾಡೇನು ಹಾಡಲ್ಲ. ಹಾಂ,
नाश्त्यामध्ये काय चाललंय?
ಬಂಗ ಬಾಜಾರ್ ಹೋದ್ರಿ.
उपीट, गरमागरम उपीट.
ಬಾಜಾರ್ ಮಾಡತ್ತಾರ ಮತ್ತೆ ಎಣ್ಣೆ ಎಣ್ಣೆ ಮತ್ತೆ ಮಾಡ ನಾಳೆ ಮಾಡೋರು ಇವತ್ತು ಮಾಡೋರು.
हां,
ಚಲೋ ತಗ.
ಬಾಜಾರ್ ಮಾಡಾರ್ದ್ರಿ.
ಏನ ನೋಡೋಣ ಏನೇನಾಗ್ತದೆ ಬಾಜಾರ್.
ನಾಳೆ ಮಾಡೋರು, ನಾಳೆ ಶುಕ್ರವಾರ. ನಾಳೆ ಶುಕ್ರವಾರ ಬಾಜಾರ್ ಮಾಡ್ರಿ, ಇವತ್ತು ಹೋಗಿ ತೊಂಬರೋಣ.
प्रिया चालली कॉलेजला.
आज लवकर जाऊया, बोर्डचा फॉर्म भरायचा आहे.
आज बोर्डचं फॉर्म भरायचं आहे.
हम्म.
सगळं कागदपत्र वगैरे घेतलं का? झेरॉक्स वगैरे ते
घेतले.
फोटो?
घेतले. एक्स्ट्रा लेक्चर आहे, पाच वाजता येते.
बर. नाश्ता केला का नाही?
नाही.
आज नाश्ता केला नाही बघा, पळत चालली तशीच. बाय. नमस्कार मंडळी, गोडघराच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता चालू आहे आम्ही महिन्याचा बाजार करायला. आज तारीख तीन आहे. काल जरा कर्नाटक प्रवास झाला, देवदेव दर्शन केलं सगळं. दोनशे साठ किलोमीटर झाल्यामुळं जरा आज अंग जरा दुखायला आलं आहे. जरा लेटनंच उठलो आज. आंघोळ बिंघोळ आत्ता झाले. आता जाऊन जरा महिन्याचा बाजार करून यावं. चला.
बघा, महिन्याचा बाजार करून आणले आता.
ಸರಿ.
चला. ए, शुगर अभी है इधर, रुको, अभी शुगर है.
ए ताई वाटी.
ಬಾಜಾರ್ ಮಾಯ ತಿಂಗಳು ಬಾಜಾರ.
बघा, आमच्या प्राचीला शाळेमध्ये ड्रेस दिले आहेत.
ये.
हे आहे फ्रॉक,
चकली.
टी शर्ट आणि बरमोडा.
लाडू.
प्राची लय खुश आहे.
ಇದ್ರಾಗ
आता बाजार काढत आहेत. सगळं डबा आणि बरण्या भरायला डाळीच्या.
घ्या, कातरी आणून दे.
प्राची, काय आणले खायला दाखव इकडं. आणि प्राचीला काय आणले? हे बघा, प्राचीला चकली आणले.
मी का थांबा मी.
प्राचीला चकली आणले. राजगिरा लाडू कुठं आहे?
कातर कुठं आहे? अ?
हम्म?
कुठे? ए, का कातर दे.
ए, थांब, काढायचं सगळं अजून, थांब जरा, गडबड करू नको मध्ये.
थांब मी.
चल मागं.
हे बघा, प्राचीला खायला आणले चकली, राजगिरा लाडू. हम्म. प्राची, आवडलं काय खाऊ तुला?
हा, खावा.
मस्त वाटलं चकली, राजगिरा लाडू.
ही
हा, प्राचीची चैनी चैनी आहे प्राचीची.
ही काढा पाहिजे.
फोडून द्यायचं.
फोडून द्यायचं.
हां, ए ईश्वरी दीदी, त्याला चकली दे फोडून.
ए, इकडे कातर आहे.
आणि इकडं देतो ते.
दे बा.
हे पाच
दोनच दोनच, तू आताच जेवलास.
नाही, दोन.
हम्म, दोन.
कात्रे कात्रे आहे की तिथं, घ्या की कात्रीनं.
का- ए, मी देतो.
घे दोन बस.
ला दे, ला दे.
हां. हम्म.
ला ला.
बाजार करून आले सगळे, डाळी, तेल, साबण, साखर, सगळं महिन्याचा बाजार सगळं करून आले आज. प्राची, काय खायले तू? चकली खायली?
हा.
हे बघा, पाऊस चालू झालाय. गार गार थंडगार पाऊस. हम्म.
अरे आपला आपला.
बघा, दुपारी किती गरम व्हालतं, भरपूर ऊन होतं, एवढं गरम व्हालतं की नको नको वाटाल. आणि आता पाऊस चालू झाला बघा. आता पाऊस पडालाय तर गार गार व्हायला.
ಗಾಡಿ ತಳ ಒದ್ದತಿ ಹೇಳ ಆಯಿ ನನಗೆ ಒದಿತನಂತ ಮಾಡ್ತಿ ಆ ಚಿಕನ್ ನನಗೆ ಅಂದ ಹೇಳ ಆಯಿ ಚಿಕನ್ ನನಗೆ ಒದಿತನಂದ ಹೇಳ ನೀ ಆಯಿ ನೀ ಒಂದು ಪಾಯ್ಟ್ ನನಗೆ ಒಂದೇ ಹೊತ್ತು ಅದಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಅನ್ನ.
<laughs> हम्म. प्राची, काय पडायला आहे बाहेर?
पाऊस.
पाऊस जोरात पडायला आहे, सगळं पाणी पाणी झालंय.
पाणी पाणी चालू.
हं. कसं वाटतंय पाऊस बघून?
बघून छान वाटते.
छान वाटतंय, मस्त गार वाटते ना?
हा, पावसात काय बेजनार बेजनार होत.
हं, हं.
मग काय माहित नाही मला.
हम्म.
आधी बेजार होत, मग नाही काय माहित.
हम्म. प्राचीला आमच्या पाऊस लय आवडते.